लिफ्ट जवळ गेलेलो असताना एक कार्यकर्ता पळत पळत आला, नंबर नंबर द्या ना नंबर. घे बाबा नंबर. नंबर घेतला, मी निघून गेलो. चार आठ दिवसांनी मला फोन आला, सर मला ओळखलं. मी फोन बघितला, ऑडिओ कॉल होता. त्याला म्हटलं काळा कुट्टा आहे, तू दिसत नाहीयेस.
फोन काळा कुठं दिसत नाही.
ऑडिओ कॉल आहे, कसा ओळखू? आमदार भाऊच्या कार्यक्रमामध्ये मी तुमचं लेक्चर ऐकलं, मी जाताना तुमच्याकडनं नंबर घेतला होता. तुमच्या भाषणाने प्रेरित होऊन मी महानगरपालिकेला अर्ज केला. पकडली कोण त्याने? महानगर. आता तिथे जे आहेत जनमाहिती अधिकारी, ते तेल लावूनच बसलेले डाकू, आला की बघू, त्यांचं कम्प्लीट ट्रेनिंग झालेलं आहे. आणि बोरिवलीमध्ये तुम्ही सॉफ्ट स्किल्स पण शिकवलेले आहे की एखाद्याला इजा करून पण त्याला दुखणार नाही या पद्धतीने कशी ट्रीटमेंट. तिथे अर्ज केलाय मला म्हणे, मी अर्ज केला म्हणे, आता काय होईल? म्हटलं आता काय होईल म्हणजे मी का भविष्य वगैरे सांगतो का रे, काय होईल ते? अशा वेळेस पत्र येतं म्हणे त्यांचं. म्हटलं त्यांचं वाट बघ. चार आठ दिवसांनी परत फोन आला. मी फोन उचलला, सर मला ओळखलं, आमदार भाऊच्या कार्यक्रमामध्ये तू माझं भाषण ऐकलंय, तू प्रेरित होऊन म्हटलं नगरपालिकेला फोन केलाय, तू माझ्याकडनं नंबर पण घेतलेला आहे, मी तुला ओळखलं, बोल काय झालं? तो म्हणे सर मोठा प्रॉब्लेम झालाय. म्हटलं काय प्रॉब्लेम झालाय? तो म्हणे महानगरपालिकेचं पत्र आलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की तुम्ही मागितलेली माहिती आमच्याकडे उपलब्ध असून येऊन व्यक्तिशः घेऊन जा. Are you understanding what is the problem? तो म्हणतो मी माहिती मागितली, ते माहिती द्यायला तयार आहेत, तो येऊन घेऊन जा. तो मला म्हणे ते तर माहिती देतायत म्हणे. आता म्हटलं माहितीच्या अधिकारात माहितीच मिळते,
दुसरं काय मिळणार?
माहितीच मिळते. मग आता काय करावं लागेल म्हणे. मी त्याला प्रोसिजर सांगितली का आता तू तुझं ते दारिद्र्य रेषेखालील सर्टिफिकेट घे आणि त्या अधिकाऱ्यांना जाऊन भेट. चालेल म्हणे, उद्या जातो. सकाळी त्याचा फोन आला, जातो बरं मी. म्हटलं जा आंघोळ वगैरे करून. तीन साडेतीनला परत फोन वाजला, त्याचाच फोन होता. काय सर काहीच नाही ना. म्हटलं काय झालं एवढा का बरं पसरला तो? त्यांनी माहिती देऊन टाकली म्हणे. क्या बोल रहा?
माहिती देऊन
माहिती
काय दिली त्यांनी?
टाकली.
देऊन टाकली.
माहिती देऊन टाकली म्हणे. म्हटलं मग बघ ती माहिती. हा सगळी शोधली ना, फक्त झेरॉक्स येत म्हणे.
काय म्हणतो तो?
फक्त झेरॉक्स आहे.
मी फक्त झेरॉक्स आहेत म्हणे त्याच्यात. अरे म्हटलं झेरॉक्सच मिळतात रे माहिती अधिकारात. जी मागितली ती मिळाली की नाही ती खात्री कर.
महात्मा गांधी.
सत्तर पानं आहे म्हणे, एवढे कोण वाचेल? म्हटलं वाच, तू वाच ती माहिती. जाऊ द्या हो, बरेच पानं इंग्रजीत पण आहेत म्हणे ते.